नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर इथे बघा, मी स्वयंपाक करते आहे आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर वहिनी आलेल्या आहेत, तर मी वहिनींसाठी पनीरची भाजी बनवणार आहे. इथे तेच मी सगळा मसाला वगैरे भाजून घेत होते. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे सगळं मी भाजून घेते आणि त्याची पेस्ट बनवत असते. तर वहिनी आलेल्या आहे आणि आदेश पण आलेला आहे, दादू. तर घर असं भरल्यासारखं आणि छान वाटते. आणि घरात लहान मुलं असले ना बघा, एक वेगळंच वातावरण तयार होतं आणि खूप आगाऊपणा करतो तो आदेश, पण छान वाटतं. आयुष्य छान खेळतो आणि मला पण जरा बरं वाटतंय, नाहीतर एकटं एकटंच असतं. तर असं घरात कुणी आलं की छान वाटतं. आत्ता आम्ही गावाला गेलो होतो, तर तेव्हा येताना वहिनी माझ्याबरोबर आल्या होत्या. तर इथे तेच मी त्यांच्यासाठी आज पनीरची भाजी बनवणार होते. तर इथे मी तेच भाजीचं प्रिपरेशन करून घेते सर्व. आणि कसं लहान मुलं घरात असले ना तर पटकन स्वयंपाक करून घेतलं ना तर बरं पडतं, म्हणजे नाहीतर मग ते त्रास देतात आणि मग चिडचिड होते त्यांची. त्यामुळे इथे मी लवकरच स्वयंपाक बनवून घेते, म्हणजे तो झोपला आहे तोपर्यंत स्वयंपाक बनवून घेतला मी इथे. इथे बघा, मस्त छान असा मसाला परतून झाला. त्यामध्ये मी गरम पाणी टाकलं, कारण की चपातीचाच गरम तवा होता, तर मी तव्यावर गरम पाणी केलं म्हणजे आणि ते त्यात ओतलं आणि छान असा मसाला शिजू देणार गरम पाण्यात. छान भाजीला कट पण येतो आणि भाजीला अशी मस्त तरी येते, छान होती भाजी, टेस्ट छान लागते गरम पाणी टाकल्याने. त्यामुळे मी इथे गरम पाणी टाकलं आणि इथे पनीरचे क्यूब वगैरे मी छान असे फ्राय करून ठेवले होते. आणि त्यानंतर आता मी फ्रेश क्रीम टाकणार आहे या मसाल्यामध्ये. खूप छान चव येते बघा क्रीमनी. नक्की टाका तुम्ही पनीरमध्ये क्रीम, म्हणजे पनीरच्या भाजीमध्ये खूप छान चव येते. आणि क्रीम टाकल्यावरती छान असं परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत मस्त छान तो मसाला परतून घ्यायचा.
आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते बघा. खूप मस्त भाजी झालेली, वहिनीला देखील खूप आवडलेली. मी वहिनींसाठी स्पेशल पनीरची भाजी बनवली होती. आणि आपण वाटणमध्ये काय घालतो बघा, म्हणजे मोस्टली सगळे हेच घालतात की कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि काजू. तर थोडेसे तांदूळ पण घालायचे भाजून, म्हणजे भाजीला थिकनेसपणा येतो आणि अशी ती घट्टसर राहते बघा, जास्त अशी लिक्विडी नाही होत आणि छान म्हणजे चव पण येते आणि दाटसरपणा येतो. त्यामुळे तांदूळ थोडेसे भाजून घालायचे, म्हणजे छान लागते भाजी आणि छान घट्ट देखील होते. आणि इथे मी टाकणार आहे थोडंसं तूप गाईचं. तुपाने पण छान चव येते. माझ्याकडे बटर नाही आहे आणि मी बटर वापरत पण नाही, मी तूपच वापरते शक्यतो. मला तूपच आवडतं, बटर पण आवडतं, पण तूप असतं त्याच्यामुळे मी तूपच यूज करते. मस्त छान इथे मी ते वाटण परतून घेतलं. आणि खरं सांगू का, खूप टेस्टी भाजी झाली होती. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी वगैरे पाहिजे तेवढं आपण त्या वाटणामध्ये घालून घ्यायचं. आणि ते बघा, मी शेंगदाणा लाडू पण बनवून घेतले होते साईड बाय साईड थोडेसे, मला हवे होते. आईच्या पप्पांचे उपवास असतात तर त्यांना सकाळी नाश्त्याला दिलं तर बरं पडतं. तर हे लाडू मी बांधून घेणार. सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा, लवकर स्वयंपाक करून घेतला मी. आणि आता मी ह्या वाटणामध्ये थोडंसं दूध घालणार आहे. दूध पाणी आपण घालू शकता हाफ हाफ, पण मला दूध आवडतं आणि पाणी पण आवडतं, मी दोन्ही पण घालते. तुम्हाला दूध नसेल आवडत किंवा नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता, पण एकदा घालून बघा, खूप छान होते भाजी. आणि जी दुधावरची साय असते आपण ती पण टाकून द्यायचं, एक्स्ट्रा क्रीमी क्रीमी होऊन जाते भाजी आणि खूप सुंदर लागते. खरंच अप्रतिम भाजी झाली होती. त्यानंतर थोडा वेळ होता तर वहिनीनं आम्ही मठामध्ये गेलो होतो. हा जो आदू आहे ना आदेश, याला घरात बसून बसून बोर झालं होतं. गावाकडली सवय बाहेर त्याला खेळण्याची, इथे घरात कोंडून कोंडून वाटत होतं, तर थोडा चिडचिड करत होता. तर वहिनीला म्हटलं आपण मठात जाऊन येऊयात, म्हणून आम्ही मठात गेलो होतो. त्याला पण फ्रेश वाटलं आणि आम्हाला देखील छान वाटलं, कारण की जेवण वगैरे झालं होतं तर तेवढीच थोडी शतपावली झाली आमची. आणि छान बाबांचं दर्शन झालं मठात, तर छान असं फ्रेश आणि प्रसन्न वाटलं. तर इथे बघा हा आर्यन आणि आयुष आहे, कसे चालले दोघं जण मस्त.
आणि लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर खूप छान असे मार्केटमध्ये खूप सारे स्टॉल लागलेले आहे गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे आणि खूप छान अशा मनाला मोहून टाकणाऱ्या अशा मूर्त्या आहे बाप्पांच्या. वहिनीला पण काहीतरी चेंज म्हणून मी बाहेर घेऊन आले होते. तर बघा, आम्ही इथे मठामध्ये आलो होतो आणि खूप छान पॉझिटिव्ह वातावरण होतं इथे. श्री शंकर बाबांचा मठ आहे के के मार्केटच्या इथे. तुम्ही इथे कोणी असेल तर माहितीच असेल. आणि इथे बघा, वहिनीनं आम्ही आलो मठामध्ये. छान असं दर्शन झालं. गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी होती, पण मस्त आम्ही समाधीचं दर्शन घेतलं आणि खूप छान प्रसन्न वाटलं. प्रसाद देखील आम्ही तिथे घेतला थोडा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. असेच तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला कनेक्ट राहा. चला तर बाय मंडळी.